मनोरुग्णाचे हक्क एक सामाजिक जबाबदारी, गिरिजेश कांबळे. मनोरुग्णांना समानतेची वागणूक देण्यासाठी व सन्मान मिळावा यासाठी सर्व मान्यवरांचा सेंटरमधील मनोरुग्णांकडून सन्मान करण्यात आला. दैनिक Vruttveg News नेटवर्क प्रतिनिधी लखन लोंढे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व एस व्ही बहुउद्देशीय सामाजिक संस्था एम I D C Kupwad यांच्या माध्यमातून शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मनोरुग्णांचे आणि त्यांचे हक्क, अधिकार, कायदेविषयक सल्ला या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षीय मार्गदर्शनात मनोरुग्णांना त्यांचे हक्क देणे ही सामाजिक जबाबदारी आहे असे प्रतिपादन केले. हे शिबिर कुपवाड येथे मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये घेण्यात आले. जिल्ह्यात मनोरुग्णांची समस्या जास्त प्रमाणात भेडसावत आहे. एस व्ही बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून या मनोरुग्णांना कायदेशीर ताब्यात घेऊन त्यांचे पुनर्वसन केले जाते. मनोरुग्ण त्रास देतात म्हणून त्यांचे नातेवाईक देखील त्यांची जबाबदारी घेत नाहीत. भटक्या अवस्थेतील मनोरुग्णांना मारहाण, अत्याचार आदी गोष्टींना सामोरे जावे लागते. तसे न होता त्यांनी वैद्यकीय उपचार व सुरक्षा प्रदान करण्याचे भान समाजाने ठेवले पाहिजे असे मत जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव गिरिजेश कांबळे यांनी व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट अशोक वाघमोडे, ॲडव्होकेट सम्राट कोकाटे व संजय खाडे यांनी मनोरुग्णासंदर्भातील विविध विषयावर मार्गदर्शन केले. तसेच मनोरुग्णासंदर्भातील उल्लेखनीय कार्याबद्दल एस व्ही बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या श्रीकांत व वर्षाराणी लोखंडे यांचे कौतुक केले व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कक्षाकडून सर्व मदत पुरवण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवराज जाधव यांनी केले तर आभार ॲडव्होकेट दीपक कदम यांनी आभार व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तुषार कदम, प्रशांत कांबळे व एस व्ही बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी योगदान दिले. दैनिक Vruttveg News नेटवर्कसाठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.
त्यामुळे मी त्यांच्याविषयी किंवा बाकीच्या गोष्टीविषयी नाही न सांगता, ज्यावेळेस लोखंडेजी माझ्या ऑफिसला आले आणि त्यांनी काही समस्या उत्पन्न केली तर त्या प्रश्नांचं मी आज उत्तर देणार. कारण की ह्या लोकांसाठी काय कायदे आहे काय नाही हे सगळं तुम्हालाही माहिती आहे, पण त्याची वाट कशी जायची, त्या मार्गाने कसं जायचं. आता जसं तुम्ही मला त्या दिवशी प्रश्न विचारला की एक स्त्री आहे, तिला लहान बाळ आहे आणि तिची प्रॉपर्टी आहे, पण कोणीच तिच्या आणि तिच्या नातेवाईक प्रॉपर्टी विकायच्या मागे लागलेले आहे आणि आता ती प्रॉपर्टी सुरक्षित ठेवायची आहे तर काय. त्याचप्रमाणे दुसरा जो व्यक्ती आहे त्याचे त्याच्यासाठी प्रॉपर्टी आहे, नातेवाईक जे आहे ते त्याचे विकायला लागले आहे आणि ती सेक्युअर करायची आहे तर कसं.
तर यासाठी मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं की त्यांचे जे नातेवाईक आहे ते त्यांच्या हित हित पाहू इच्छिते, जर असे नातेवाईक आले तर ठीक, नाही तर आज मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जर तो व्यक्ती तुमच्या ताब्यात असेल तर तुम्ही स्वतः कोर्टामध्ये नेक्स्ट फ्रेंड म्हणून केस दाखल करू शकता आणि त्यांची प्रॉपर्टी तुम्ही सुरक्षित करू शकता. नेक्स्ट फ्रेंड हा एक कायद्याने दिलेला तुमच्यासाठी चांगला आहे, एक आधारस्तंभ आहे की जे तुम्ही या लोकांची प्रॉपर्टी सुरक्षित करू शकता. आणि त्यासाठी आपले वकील साहेब आहेत, ते तुम्हाला सांगतील प्रोसिजर काय आहे. ज्या पद्धतीने तू साहेबांनी सांगितलं की पोलीस लोक सहकार्य करत नाही, आरोग्य विभाग सहकार्य करत नाही, या संदर्भात सुद्धा आजच माझ्याकडे जे सगळ्या पूर्ण सांगली जिल्ह्यातल्या पी आयची मीटिंग आहे त्यामध्ये हा विषय येणारच आहे. मी स्वतः तो विषय काढणार आहे, तिथे मॅडम सुद्धा त्यामध्ये आहे, आम्ही तो विषय घेऊ आणि आरोग्य यंत्रणेला सुद्धा आम्ही हे सांगू की पहिले आल्याबरोबर त्याचा रिपोर्ट करणं आणि त्या संदर्भात तुम्हा लोकांकडून जे काही अडचणी येईल त्यासाठी विधी सेवा प्राधिकरण हे सदैव तुमच्या सोबत राहील. तुम्हाला कायदेविषयी जे काही अडचणी येईल, जे काही मदत येईल, जिथे कुठे अडथळा येईल तिथे आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही ज्या कार्यक्रम ज्या पद्धतीने हे कार्यक्रम करता, ज्या पद्धतीने या लोकांची सेवा करता, त्यासाठी जर विधी सेवा प्राधिकरणाकडून थोडासा जरी हातभार लागला तरी मी म्हणेल की हे काम आमचं खूप सफल झालंय. अशा बऱ्याच गोष्टी आहेत जिथे ह्या लोकांना टाळल्या जाते. तुम्ही नुसते नेक्स्ट फ्रेंड म्हणून फक्त त्यांची प्रॉपर्टी सिक्युअर करू शकत नाही, परंतु जो कोणी त्यांचे नातेवाईक असेल त्यांच्याकडून सुद्धा यांच्या सांभाळण्यासाठी खर्च सुद्धा मागू शकतात. हे सगळं तुम्ही नेक्स्ट फ्रेंड म्हणून करू शकता. जरुरी नाही की त्यांचेच नातेवाईक आहेत, तर तुम्ही केअर करून राहिले आणि जे त्यांनी टाकून दिलेले आहे हा तुमच्यासाठी खूप चांगला उपाय आहे आणि ते तुम्ही अवलंबा अशी मी अपेक्षा करतो. आणि जो तुम्ही कार्यक्रम राबवता, खरंच हे कार्यक्रम कोणीच राबवू शकत नाही. आज मला खरंच सिंधुताई सपकाळची आठवण झाली. ऍक्च्युली सिंधुताई सपकाळ हे आमच्याच गावचे, आम्ही एकाच गावातले लोक. त्यामुळे तिथे काय झालं, मी वर्धा जिल्ह्यातला, वर्धा जिल्ह्यातलं म्हटलं की तिथे गांधीजींचा सेवाग्राम आश्रम असो, विनोबा भावेंचा आश्रम असो, सिंधुताई सपकाळ की गाडगे महाराज हे तिथलेच आहे. त्यांच्यासोबत आम्ही बरेचदा म्हणजे लहान असताना बरेच कामं केले आणि त्यामध्ये मला आज तो अनुभव येत आहे की ज्या पद्धतीने तुम्ही काम करता त्याचं कुठेही कौतुक होऊ शकत नाही. ते कौतुकाच्या पलीकडलं तुमचं काम आहे, तुमच्या संस्थेचं ते काम आहे आणि त्यासाठी जेवढी काही कायदेशीर मदत लागेल, जरी तुमचे पॅनल ऍडव्होकेट असले तरी त्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली कायदेशीर मदत लागली तर आमचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचं ऑफिस सदैव तुमच्या सोबतीला आहे, तुम्ही त्याची मदत घेऊ शकता आणि आमची आम्हाला जेवढी मदत करता येईल आम्ही इथे सर्वतोपरी तुम्हाला मदत करू. इथे आज खरंच यांच्यासाठी, यांच्या आरोग्यासाठी, भविष्यासाठी जे तुम्ही धडपड करता, त्यांच्या जीवन जगण्यासाठी, त्यांना मानवी हक्क प्रदान करण्यासाठी जे धडपड करता त्याचं कौतुक करावं तेवढं फार कमी आहे.
आणि आज इथे जो तुम्ही जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी तुमचं खरंच मनापासून आभार मानतो. आणि इथे मला बोलण्याची संधी दिली ते सुद्धा खरंच तुमच्या संस्थेतर्फे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.